नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण numerology अर्थात अंकशास्त्र किंवा अंक ज्योतिषशास्त्र याविषयीची काही महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत की जी प्रत्येकाला ही निश्चितच उपयुक्त ठरणारी आहे. आपल्याला आपल्या स्वतःसंबंधी किंवा आपल्या भविष्यासंबंधी जर काही जाणून घेण्याची इच्छा असेल तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपला मूलांक आणि आपला भाग्यांक हे दोन अंक माहीत असणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. मूलांक याला सायकिक नंबर असे देखील म्हणतात, तर भाग्यांकाला Destiny no किंवा लाईफ पाथ नंबर असे देखील म्हणतात. हे दोन अंक माहीत असणे ही अंकशास्त्राची पहिली पायरी आहे. आपल्या सर्वांच्या जन्मतारखेमध्ये तीन घटक अंतर्भूत असतात. आपल्या जन्माची तारीख, आपल्या जन्माचा महिना आणि आपल्या जन्माचे साल हे तीनही घटक मिळून आपली जन्मतारीख ही निश्चित होत असते. आपल्या जन्मतारखेचा जो अंक आहे तोच आपला मूलांक असतो. त्याच्या नावातच याचे सार दडलेले आहे. याची जर संधी करायची झाली तर मूल अधिक अंक अशा दोन शब्दांनी हा शब्द बनलेला आहे. महिन्याचे तीस किंवा एकतीस दिवस असतात आणि यापैकी कोणत्याही तारखेस जरी जन्म झाला तरी देखील त्याचा मूलांक हा एक अंकीच असतो, कारण अंकशास्त्र हे मूलांकावर म्हणजे एक ते नऊ या अंकावर आधारित आहे आणि या एक ते नऊ अंकावरच संपूर्ण अंकशास्त्र हे आधारलेले आहे. या प्रत्येक अंकाकडे कोणत्या ना कोणत्या ग्रहाचे हे नेतृत्व आलेले आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये नवग्रहांची संख्या ही नऊ आहे आणि अंक हे सुद्धा नऊच आहे आणि प्रत्येक अंकावर कोणता ना कोणता ग्रह आपला प्रभाव पडत असतो. समजा एखाद्या जातकाचा जन्म जर पाच तारखेला झाला असेल तर त्याचा मूलांक हा पाच असतो. परंतु जर एखाद्या जातकांचा जन्म चौदा किंवा तेवीस तारखेला झालेला असेल तरी देखील अशा जातकांचा मूलांक हा पाचच असतो, कारण चौदा याची जर बेरीज केली तर एक अधिक चार बरोबर पाच ही संख्या येते किंवा दोन अधिक तीन यांची जर बेरीज केली तर त्याची संख्या सुद्धा पाच हीच येते. मूलांक काढत असताना त्यामध्ये जन्माचे साल आणि जन्माच्या महिन्याचा मात्र विचार येथे करू नये. ज्या जातकांचा जन्म एक तारखेला, दहा तारखेला, एकोणीस तारखेला किंवा अठ्ठावीस तारखेला झालेला असेल तरी देखील या सर्वांचा मूलांक हा एकच येतो. मूलांक हा आपल्या व्यक्तिमत्वावर प्रभाव टाकत असतो.
आता भाग्यांक कसा जाणून घ्यायचा हे सुद्धा थोडक्यामध्ये समजून घ्या. भाग्यांक म्हणजे तुमच्या संपूर्ण जन्मतारखेच्या अंकांची बेरीज होय. त्यासाठी आपण उदाहरणादाखल एक जन्मतारीख घेऊया. समजा एखाद्या जातकाचा जन्म हा सोळा एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी झाला असेल तर त्याचा जर भाग्यांक काढायचा असेल तर आपल्याला त्याच्या जन्मतारखेतील सर्व अंकांची बेरीज करावी लागेल आणि त्यासाठी इथे एक अधिक सहा अधिक चार अधिक एक अधिक नऊ अधिक नऊ आणि अधिक सात अशी बेरीज करावी लागेल आणि याची बेरीज ही सदतीस येते. परंतु सदतीस हा काही एक अंकी नंबर नाही आणि म्हणून त्यासाठी पुन्हा तीन आणि सात या दोन अंकांची बेरीज करावी लागेल आणि त्याची बेरीज ही दहा येते आणि दहाची संख्या ही सुद्धा काही एक अंकी नंबर नाही म्हणून एक अधिक शून्य यांची जर बेरीज केली तर उत्तर एक येते. आणि म्हणूनच सोळा एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णव साली ज्या जातकाचा जन्म झालेला आहे त्याचा मूलांक हा एक असणार आहे. अशाच पद्धतीने आपण आपला भाग्यांक काढून त्यानुसार आपला स्वभाव आणि आपले कार्यक्षेत्र हे निश्चित करू शकता. ज्यांचा मूलांक आणि भाग्यांक हा एकच आहे असे जातक हे सर्वश्रेष्ठ प्रकारचे जातक ठर सिद्ध होताना दिसतात. असे जातक आपल्या कार्यक्षेत्रामध्ये लवकर प्रगती करतात आणि यशस्वी देखील होताना दिसतात. तर ज्यांचा मूलांक आणि भाग्यांक हा एकमेकांचे मित्र आहेत अशांच्यासाठी जीवन सुखकर बनण्यास ही मदत मिळत असते. तर ज्यांचा भाग्यांक आणि मूलांक हे दोन जर शत्रू असतील तर अशा वेळी अशा जातकांच्या जीवनामध्ये हा संघर्ष अधिक असलेला दिसून येतो किंवा अशा जातकांनी घेतलेले निर्णय हे चुकीचे ठरण्याची सुद्धा शक्यता ही असू शकते. अशा रीतीने आपण आपला भाग्यांक आणि मूलांक यानुसार आपले कार्यक्षेत्र आणि स्वभाव हे निश्चित करू शकतो. आता प्रत्येक ग्रहाकडे कोणत्या ना कोणत्या अंकाचे हे प्रभुत्व आहे. आता याची चर्चा ही आपण थोडक्यात करणार आहोत. ज्यांचा भाग्यांक एक आहे त्याच्यावर सूर्याचे प्रभुत्व आहे. सूर्य हा ग्रह सर्व ग्रहांचा राजा ग्रह आहे. ज्यांचा भाग्यांक एक आहे असे जातक सुद्धा अधिकारी स्वरूपाचे किंवा वर्चस्व गाजणारे असू शकतात. तसेच अशा जातकांना सरकारी क्षेत्रामध्ये कामाच्या संधी मिळतात आणि त्यात त्यांचे प्रमोशन देखील होऊ शकते. काही वेळेला एक भाग्यांक असणाऱ्या व्यक्ती या अहंकारी देखील असू शकतात. तर ज्यांचा भाग्यांक दोन आहे असे सर्व जातक हे चंद्राच्या अधिपत्याखाली येतात. चंद्र हा ग्रह भावनांचा कारक आहे. ज्यांचा भाग्यांक दोन आहे असे जातक हे अत्यंत संवेदनशील असतात. दुसऱ्याच्या मनातले यांना चटकन समजते. दुसऱ्याच्या मनातील सकारात्मक आणि नकारात्मक असे दोनही विचार त्यांना झटक्यात समजतात. त्यासाठी त्यांनी त्यांच्या स्वभावाला अनुकूल असे कार्यक्षेत्र निवडल्यास त्यांना त्यामध्ये यशस्वी होता येऊ शकते. तर ज्यांचा भाग्यांक हा तीन आहे असे सर्व जातक गुरुच्या अधिपत्याखाली येतात. असे जातक हे इतरांसाठी प्रेरणास्थान बनतात आणि यांच्यासाठी ज्ञानदान हा सर्वश्रेष्ठ पर्याय असतो. यांच्याकडून शिकण्यासारखे सुद्धा बरेच काही असते. तर ज्यांचा भाग्यांक चार आहे असे सर्व जातक हे राहूच्या अंमलाखाली येतात. राहू हा भ्रम उत्पन्न करणारा ग्रह आहे. तसेच कलियुगामध्ये राहूचे प्राबल्य देखील आहे. परंतु असे असले तरी देखील ज्यांचा भाग्यांक चार आहे असे जातक अवघड प्रश्नांची उत्तरे ही सहजगत्या मिळवताना दिसतात. त्यांच्याकडे प्रत्येक गोष्टीकडे बघण्याची एक वेगळी दृष्टी असते, जी तुम्हाला अनेकांपासून ही वेगळी सिद्ध करण्यास मदत करत असते. जे जातक राहूच्या अंमलाखाली आहेत असे जातक नवनवीन शोध लावणे किंवा इलेक्ट्रॉनिक क्षेत्रामध्ये काम करणे हे पसंत करतात. तर ज्यांचा भाग्यांक पाच आहे असे सर्व जातक हे बुधाच्या अंमलाखाली येतात. बुध हा ग्रह बॅलन्सिंग करणारा ग्रह आहे. हे लोक लवकर समजून घेण्यात यशस्वी होतात. परिस्थितीची सुद्धा हे लोक चटकन समरस होताना दिसतात आणि यांचे निर्णय हे देखील योग्य होताना दिसून येतात. बुधाच्या अंमलाखाली येणारे असे हे जातक बदलांना योग्य रीतीने सामोरे जाताना दिसतात आणि त्यांना सहज समजून देखील घेऊ शकतात. तर सहा ज्यांचा भाग्यांक आहे असे सर्व जातक हे शुक्राच्या अंमलाखाली येतात. शुक्र हा ग्रह वैभव आणि विलासितेचा कारक ग्रह आहे. सहा भाग्यांक असणारे जातक हे सर्वांना जोडून असतात. सामंजस्य हा त्यांचा स्वभाव असतो आणि असे जातक आपले नातेसंबंध टिकवून ठेवण्यात सुद्धा यशस्वी होताना दिसतात. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या जातकांशिवाय कोणत्याही कार्यक्रमालाही रंगत येऊ शकत नाही, म्हणजे यांची उपस्थिती ही महत्त्वपूर्ण बनते. तर ज्यांचा भाग्यांक हा सात आहे असे सर्व जातक केतूच्या अंमलाखाली येतात. केतू हा ग्रह आध्यात्मिकतेचा, गूढतेचा आणि मोक्षाचा कारक ग्रह आहे.
ज्यांचा भाग्यांक सात आहे अशा जातकांना पुढे होणाऱ्या गोष्टींचा आधीच पूर्वाभास होतो किंवा पुढे घडणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टींचे अनुमान हे आपल्या अंतर्मनाने लावता येणे यांना शक्य होते. तर ज्यांचा भाग्यांक आठ आहे असे सर्व जातक हे शनीच्या अंमलाखाली येतात. शनी हा ग्रह न्यायप्रिय ग्रह आहे. तसेच हा ग्रह मंदगतीने चालणारा ग्रह आहे आणि त्याचबरोबर शनी हा ग्रह कष्ट यांचा देखील कारक ग्रह आहे. शनीच्या अंमलाखाली येणारे म्हणजे आठ भाग्यांक असणारे जातक कठीण गोष्टी या त्यांना मजबूत करत असतात. असे जातक संघर्षालाच आपली ताकद बनवतात. असे जातक हे संयमीही असतात आणि परिश्रम करून अंतिमतः त्यांना विजय हा मिळू शकतो. कारण शनी हा ग्रह न्यायाधीश ग्रह आहे, तो न्याय करताना चुकत नाही. तर नऊ भाग्यांक असणाऱ्या जातकांचा जातकांवर मंगळ या ग्रहाचे प्राबल्य असते. मंगळ हा ज्योतिषशास्त्रामध्ये सेनापती ग्रह आहे, हा ऊर्जावान ग्रह आहे आणि म्हणून ज्यांचा भाग्यांक नऊ आहे असे जातक हे ऊर्जावान असतात, योद्धा असतात. हे लोक कधीही हार मानत नाही आणि नऊ अंक ज्यांचा भाग्यांक आहे असे जातक समाजासाठी सुद्धा कार्य करताना दिसतात. अशा जातकांनी जर एखाद्या गोष्टीचा ध्यास घेतला तर ती गोष्ट पूर्ण झाल्याशिवाय यांना शांत बसता येत नाही. अशा रीतीने आपण नऊ अंक आणि त्या अंकांवर प्रभुत्व गाजवणारे ग्रह यांचा विचार केला. यांचा विचार करून तुम्ही देखील तुमचा भाग्यांक आणि मूलांक पाहून त्यानुसार आपला स्वभाव आणि कार्यक्षेत्र हे निवडू शकतात. त्यायोगे तुम्हाला त्यामध्ये सफलता मिळण्यास ही मदत मिळत असते. अशा रीतीने आज आपण अंकशास्त्राची महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या ज्योतिष विषयाच्या नवनवीन आणि खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.